तुम्हाला बिझनेस करायचा आहे ना, नक्की तुम्हाला वाटतंय आता लग्नासाठी चालणारं कलेक्शन म्हणजे की दिवाळीच्या नंतर जे लग्न सराई चालू असते, म्हणजे की आपल्याला प्रिंटेड साड्यांचे कलेक्शनचा खूप डिमांड असते. म्हणजे आहेरांसाठी देणे घेण्यासाठी जे कलेक्शन लागतं तुम्ही या साईडला बघू शकता. तुम्हाला अगदी छान आणि सुंदरशा क्वालिटी सोबत तुम्हाला इथे मिळणार आहे प्रिंटेडचं कलेक्शन. म्हणजे की पंचेचाळीस रुपयापासून तुम्हाला हे कलेक्शन स्टार्टिंग होणार आहे. सेट वाईज आपल्याला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात, इथं सिंगल पीस कुठलंच नाही मिळत. ज्या महिलेला वाटतं बिझनेस स्टार्ट करा, नक्की तुम्ही अजमेरा फॅशन सोबत जुळून. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी फर्स्ट वाला कलेक्शन तुम्ही बघू शकता प्रिंटेड मध्ये आहे, अगदी सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे की जर स्टार्टअप करायचं असेल किंवा दिवाळी नंतर आपल्याला काहीतरी युनिक आणि वेगळं काहीतरी जर बिझनेस स्टार्ट करायचं असेल तर तुमच्यासाठी साडीचा बिझनेस खूप बेस्ट असणार आहे. मी एक एक कलेक्शन तुम्हाला दाखवते. जसं तुम्ही हे बघू शकता या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. क्वालिटी एकदम छान आहे. जे बाहेर घ्यायला गेले तर अडीचशे तीनशे रुपयाला तुम्हाला आरामात मिळणार आहे, पण नाही, त्याच्यापेक्षाही कमी भावात कमी रेट मध्ये तुम्हाला ह्या प्रिंटेडच्या साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. जसं मी तुम्हाला स्टार्टिंग म्हटली पंचेचाळीस रुपये, बिलकुल पंचेचाळीस रुपयापासून तुम्हाला प्रिंटेड साडीचं कलेक्शन स्टार्टिंग होतंय. म्हणजे की जी महिला घरी बसली तिला वाटतं की बिझनेस स्टार्ट करावं, तर नक्की तुम्ही प्रिंटेड पासून स्टार्टअप करू शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, अगदी छान तुम्हाला जे प्रिंटेडचं आहे ना अगदी सुंदर तुम्हाला फ्लावर प्रिंट याच्यासोबत मिळणार आहे. फुल लेंथ प्रॉपर मिळत असते, असं असं काही नाहीये कमी रेट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागेल असं काहीच नाही होणार. म्हणजे हे बघू शकता या पद्धतीने तुम्हाला इथे कलेक्शन मिळतं. अगदी सुंदर फ्लावर प्रिंट आहे, दोन शेड मध्ये अगदी छानपैकी हे डिझायनर तुम्हाला पीस मिळणार आहे. डार्क शेड आणि लाईट शेड मध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता कस्टमर ऑफलाईन आलेले आहेत, म्हणजे की सेल्स पर्सन दिला जातो त्यांना लँग्वेज प्रमाणे. म्हणजे काय असतं ना, लँग्वेज प्रमाणे असलं की तुम्ही त्यांच्यासोबत एकदम फ्रँकली असतात आणि त्यांच्यासोबत व्यवस्थित जे तुमचं कन्व्हर्सेशन असतं ते एकदम परफेक्ट होऊन जातं. म्हणजे की काय असतं ना, तुमच्या मनात ज्या पण शंका असतात, जे पण काही प्रॉब्लेम्स असतात तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करू शकता. कलेक्शन एवढे छान छान असतात इथे की तुम्हाला एकदा व्हिजिट करणं एकदम म्हणजे की शक्य झालं तर तुम्ही व्हिजिट करा. जसं तुम्ही हे बघू शकता बांधणीचं कलेक्शन अगदी सुंदर छोट्या लेस सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे कलेक्शन एवढे छान छान आहे, पण आपल्याला जे कलेक्शन असतात ते सेट वाईज घ्यावे लागतात. कॅटलॉग पीस हे बघा, कॅटलॉग सोबत तुम्हाला प्रत्येक साडी सोबत असं कॅटलॉग येणार आहे. म्हणजे की रिटेल मध्ये काय असतं ना, रिटेल मध्ये जास्त पीसेस ओपन करण्याची गरज नाही पडत. जसं चार पीस आहेत तर चार पीस तुम्हाला खोलण्याची अजिबात गरज नसणार आहे. तुम्ही बस एक पीस असं दाखवा, म्हणजे की कॅटलॉग दाखवा, लगेच कस्टमरच्या लक्षात येणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते कॅटलॉग पीस थोडं ठेवा, थोडं लूज पॅकिंग ठेवा, म्हणजे की तुमची एक व्हरायटीज बनून जाईल. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. हे बघा या पद्धतीने तुम्हाला कलर्स मिळत असतात बंच मध्ये. बघू शकता अगदी सुंदर शिफॉन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. महिला घरी बसली आहे, तिला वाटतंय की बिझनेस स्टार्ट करावं, पण नेमकं कुठलं कलेक्शन ठेवावं, तुम्ही प्रिंटेड पासून स्टार्टिंग करू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता येलो आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला प्रिंटेडची ही साडी मिळणार आहे. मंडळी तुम्हाला वाटतंय ना क्वांटिटीत शंभर पीस, दीडशे पीस किंवा तुम्हाला हजार पीस पाहिजे तरी तुम्ही इथं आल्यानंतर डिमांड करू शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा बघू शकता. व्हिडिओ कॉलची सुविधा तुम्हाला इथे देतं अजमेरा फॅशन, म्हणजे की एकदम रिअल आणि एकदम ट्रस्टेबल कंपनी आहे अजमेरा फॅशन. म्हणजे की तुम्हाला बिझनेस करण्यासाठी अजमेरा फॅशन खूप बेस्ट असणार आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण बंच टू बंच इथं असतं, ते पूर्ण तुम्हाला इथं मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण पॅकेजिंग मिळत असते, बघू शकता. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण पॅकेजिंग मिळते आणि कलर ऑप्शन पण तुम्हाला इथे मिळतात. पण आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे कुठेच म्हणजे कुठलाच आपल्याला मिळत नाही. जसं तुम्हाला मी साडी दाखवते, साडी व्यतिरिक्त तुम्हाला मिळणार आहे किड्सवेअर, मेन्सवेअर, लेहंगा, किड्सवेअर, तुम्हाला जे कलेक्शन हवंय ते तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. एकदम रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जुडले तर नक्की तुमचा बिझनेस कमी वेळात कसा मोठा होतो बघा. मग तुम्ही मला कमेंट नक्की करणार. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.